हां, नमस्कार डख साहेब. आजपासून पुढील उर्वरित सप्टेंबर महिन्यातील पावसाच्या तारखा सविस्तर सांगा साहेब शेतकरी बांधवांना. सोयाबीन काढणीला.
आता हे पाऊस मी मागच तुम्हाला म्हटलं होतं ना, कॅलेंडरवर लिहून ठेवलेले ना, चौदा पासून ते अठरा पर्यंत पाऊस आधीच लिहून ठेवलेले ते.
हं. हो हो आणि ते तारखा सुद्धा तुम्ही ती जाहीर अगोदरच केले होत्या ते.
आणि पुन्हा त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस सप्टेंबर एकदा पाऊस आहे.
पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर पुन्हा एकदा.
आणि त्याच्यानंतर दहा, अकरा, बारा, तेरा ऑक्टोबरला एकदा पाऊस आहे. आणखी तीन पाऊस पडणार आहेत बघा. शेतकऱ्याला काय करा, आपलं जे परभणी जिल्हा असो, हिंगोली, लातूर, जे सोयाबीनचं क्षेत्रफळ जे असेल त्यांना म्हणा काय करा, सोयाबीन कशी काढा म्हणा, दुपारपर्यंत एक वाजेपर्यंत काढा लावायची, बारा वाजेपर्यंत लेबरला.
हो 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 सोयाबीन जास्त. आणि तिथून पुढे जमा करायला यायचं.
पुन्हा या एक घंटा ऊन भेटतंय समजा काढत काढत असताना एक दीड तास, आणि ते लगेच जमा करून घ्यायची तितकीच.
हो हो बरोबर आहे. म्हणजे दुपारनंतरचा पाऊस राहील.
असं हो, तसं करायचं म्हणायचं.
बरं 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 सर.
हां, तसं केलं तर मग बेस्ट सोयाबीन होईल.
बरोबर आहे. म्हणजे पावसात भिजणार नाहीत.
हो ना, पण आपण मी म्हटलं होतो ना चौदा ते अठराच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार.
हं. हो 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 चौदा
मग चौदा ते अठरा दरम्यान पुन्हा नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा,
हं.
बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, इकडं धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, त्याच्यानंतर बुलढ बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, परभणी, म्हणजे सगळी जालना, संभाजीनगर, जवळपास राज्यभरच ना सगळीकडेच पाऊस पडणार आहे आता हे जवळपास सतरा अठरा तारखेपर्यंत.
हं, हं. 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 ओके सर, खूप छान माहिती दिली सर, धन्यवाद.